सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून आणि आयुष्य व्यसनमुक्ती केंद्राकडून. मित्रांनो, मी आयुष्य व्यसनमुक्ती केंद्राचा अध्यक्ष व संस्थापक अंकुश आपटे. बऱ्याच दिवसातनं व्हिडिओ करतोय. मित्रांनो, आपलं व्यसनमुक्ती केंद्र 15 ऑगस्टला 5 वर्षे पूर्ण होतील आपल्या व्यसनमुक्ती केंद्राला. खूप छान चाललंय. रिझल्ट महत्त्वाचा चांगला आहे आपल्या सेंटरचा. आपल्या इथे सकाळपासून योगा, मेडिटेशन, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज, लेक्चर्स, कॅरम आहे, चेस आहे, TV आहे, पेपर्स आहेत, लायब्ररी आहे, अशा सगळ्या सुविधा आपल्या इथं आहेत. 2 टाईम जेवण आहे, 1 टाईम नाश्ता आहे, 4 टाईम चहा आहे. आपल्या व्यसनमुक्ती केंद्रात मनस्थिती ठीक करायला लोक येतात. जिथपर्यंत मनस्थिती ठीक होत नाही तिथपर्यंत परिस्थिती ठीक होत नाही, म्हणजे व्यसन थांबत नाही. तर इथं आपण त्यांची मनस्थिती ठीक करतो. वातावरण खेळतं ठेवलेलं आहे. माझ्या 2.5 वर्षाची मुलगी पेशंटमध्येच असते. माझी बायको इथंच, आम्ही आमचं कुटुंब या व्यसनमुक्ती केंद्रामध्येच राहतो. त्यामुळे घरच्यासारखं वातावरण आपण ठेवलेलं आहे. कोण जर व्यसनाधीन असेल आणि त्याला व्यसनमुक्ती केंद्राची गरज असेल तर त्याने आमच्याशी संपर्क साधावा. मी कॉन्टॅक्ट नंबर टाकत आहेतच. तर आज प्रजासत्ताक दिनानिमित्त हा छोटासा व्हिडिओ मी टाकत आहे यूट्यूबला. तर सगळ्यांनी शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर ठीक आहे, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.